नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
नाही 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 ते काय नाही, ते काहीतरी असं अं, ते माशाला गळ लावतात ना, त्या गळाला दानवा लावतात, तशी ही भूल आहे.
सरकारने लाडकी हा हम्म.
ते माशाला भुलवण्यासाठी काय त्याच्यात काय हे म- आणि तिचं तुमचे हे काय असे काय पैसे निवारण काय ते टांगसाळे फोडले काय यांनी? हा पैसा अहो कर्जाचा डोंगर कर्जाचा डोंगर झालेला आहे आणि परत हे कर्ज वाढवून ठेवताय आणि हे आळशी बनवणार तुम्ही, पांगोळे पंगोळं बनवणार यांना.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का राजनीतीसाठी योजनेचा वापर करतायत?
आता त्या दहावी बारावीला देणार म्हणे पैसे.
हम्म.
पैसे म्हणजे काय मला कळ नाही, हे कुठनं कर्जाचा डोंगर तिथे आकडे ते लिहिता येणार नाही, आकडे लिहिता येणार नाही एवढं कर्ज आहे. आणि हे परत लाडकी लाडकी लाडकी.
योजना काढल्या, लाडकी बहीण, लाडका भाऊ.
हा नाही, हे खरं आहे का? कशा ह्याच्या पाठीमाग काय दिलं का त्याने? सांगा ना तुम्ही.
हम्म.
हे भूल आहे, भुले भुले या असं हे भुलवायचं काम चाललंय.
निवडणुकीच्या अनुषंगाने केलं असं वाटतं का?
नाही काय तर काय निवडणुकीच्या अनुषंगाने आज आलेलं आहे. आता एवढ्या निवडणूक झाले नाही पडले का नाही, मग काय करणार आहे ते? तिजोरी कुणाच्या ताब्यात जाणार? ते म्हणणार त्यांनी केलं त्यांचं त्यांच्याकडून घ्या. मग बहीण काय करणार? बहीण काय आता भाऊही म्हणतो मागं लागायचं. अहो तुम्हाला मुख्य मुद्दा सांगतो आता, मुख्य मुद्दा सांगतो असं की महाराष्ट्रामध्ये साठ लाख ज्येष्ठ नागरिक असे आहेत की त्यांना हजार अकराशे बाराशे पेन्शन मिळते.
हम्म.
अठरा वर्ष लढा चाललेला आहे.
हम्म.
हे केंद्र सरकारला काय दिसत नाही का? अठरा वर्षे लढा मागतोय आम्ही, आम्हाला बाराशे रुपये पेन्शन आहे, पाचशे रुपये पासाला जातात, आठशे रुपये औषधाला जातात. काय घरात आमची किंमत काय? ते म्हणतात की काय तुम्ही कमवता? केंद्र सरकारला दिसत नाही का? काय तुमचं काय म्हणणं आहे? बोला ना, मला प्रश्न विचारा की काय आणखी. हे केंद्र सरकारचं जे काम साठ लाख महाराष्ट्रामध्ये म्हातारे माणसे आहेत, काय मेली काय मेली त्यांच्या वारसाला माहिती नाही की पेन्शनसाठी कुठे जायला लागते.
हम्म. ते पण आहे.
त्या साठ लाखातले मी एक आहे, मला फक्त अकराशे एकोणऐंशी म्हणजे बाराशे रुपये पेन्शन मिळते. मी रिटायर होऊन मला नऊ सालात रिटायर झालो, मी पंधरा वर्ष झाली. मागता का कुणाला तरी? गेले पुरी भाजी तरी पन्नास रुपये मागतात. ते ह्या ज्येष्ठ नागरिकच्या किंवा हे रिटायर झालेले खाजगी जे कंपनीतले ज्येष्ठ नागरिक पेन्शनधारक आहेत त्यांचा काहीतरी आवाज उठवा की म्हणावं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय अ, तरुणांसाठी ही योजना आहे ना, वृद्धांसाठी पण काढली ना वृद्ध.
हा वृद्धासाठी काढण्याचा प्रश्न नंतर हे मागचं भिजत घोंगडे त्याचं काय करताय तुम्ही? तुम्ही आमदार खासदार इथनं गेलाय का नाही? मग त्या मंत्रिमंडळात काय विषय काढायचा काय जमतंय का नाही?
हम्म.
आणि हे म्हणतात आम्ही काढला विषय काढला वेळा, त्याच्या पिच्छा पुरवायला पाहिजे. मुलगी जर मागे लागली बाबा मला एक साडी घ्या, तर बाप धावतो आणि त्याला तुला किती पाहिजे, कुठली पाहिजे घे म्हणून.
अंमलात पण आणलं पाहिजे.
मागतोय किती आम्ही, एक सात का नऊ हजार रुपये मागतोय. मी म्हणतोय नऊ हजार नका देऊ, पाच हजार जरी दिले तर माणसं उड्या मारतील, तुम्हाला पुण्य मिळेल, नाहीतर अवघड आहे. तुम्ही हे भुलभुलैया आहे, ह्याच्या पाठीमागं काय सुचलं काय ह्यांना? नाही सुचलं. आता भाव बी लागलाय मागं, हा तर भाव बी म्हणतोय मामाला द्या. हे आळशी बनवणार ना माणसं. तरुण तरुण पिढी, तरुणांचा देश मोठा आहे आपला भारत देश, आणि तरुणांना ना असं जर आयत खाऊची पद्धत लावली, आयत खाऊच की कष्ट करणार कशाला ते.
हो, लाडका भाऊ सुरू केली ना योजना. वृद्धांकडे पण थोडं वळलं पाहिजे.
हे काय तुम्ही चिकार घ्या, ते चांगलं आहे, तुमचं काम आहे, तुम्ही दाखवता ते ठीक आहे, तुम्हाला धन्यवाद.
लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे हे चांगलं काम करा, दाखवा नाही तर नाही दाखवा, माझं काय म्हणणं नाही, दाखवा त्याचं नाही आहे, पण हे काहीतरी व्हायला पाहिजे.
Thank हां, हां. नाही, नाही येईल व्हिडिओ येईल. करणार
हा बा तुम्ही तुम्ही विचार करा, बाराशे रुपयात महिना माझा तो भागेल का?
हो, ते तर आहेच.
आणि घरी काय किंमत आहे आमची सांगा ना. ज्यावेळेस केंद्र सरकारचे हे आमदार खासदारांना झिरो मिनिटामध्ये पैसे वाढवता तुम्ही, पैसे आमचे आहेत, हे टॅक्स हे भरतो आम्ही, आमचे पैसे आहेत ते. झिरो मिनिटामध्ये ह्या खासदारांना, आणि खासदार आमदार रिटायर झाला तरी त्यांची पुढे चालू आहे. अहो त्या आमदाराचे पोरं त्यांना असे धरून नेतात जिवंत राहण्यासाठी, मरायला आलाय तरी सुद्धा औषधोपचार गोळे हे ते करतात, जिवंत ठेवतात का? ते पेन्शन मिळते ना. आणि इथं माणसं मारा मारायला लागले, मेली काय काय. तर हे बघा तुम्ही काय, तुम्ही चांगलं काम करताय. हा.